रामकृष्ण हरी. सादर करते संत तुकाराम महाराजांचा अभंग. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, रखुमाईच्या पती सोयरिया, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, विठू माऊली हाची वर देई, विठू माऊली हाची वर देई, संचरो निराही हृदयी माझ्या, संचरो निराही हृदयी माझ्या, संचरो निराही हृदयी माझ्या. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, तुका म्हणे काही न मागे आणीक, तुका म्हणे काही न मागे आणीक, तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम.
रामकृष्ण हरी. दीपावलीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. वसुबारस निमित्त सादर करीत आहे कपिला गाईचे स्वरचित गीत. गाय कपिला किती सुंदर, गाय कपिला किती सुंदर, देई माऊली जीवनाधार, देई माऊली जीवनाधार. गाय कपिला किती सुंदर, देई माऊली जीवनाधार, देई माऊली जीवनाधार. त्या गाईचे उपयुक्त शेण, त्याने करावे सडा सारवण. त्या गाईचे उपयुक्त शेण, त्याने करावे सडा सारवण. अंगणात रांगोळी शोभे छान, अंगणात रांगोळी शोभे छान, देई माऊली जीवनाधार, देई माऊली जीवनाधार. गाय कपिला किती सुंदर, गाय कपिला किती सुंदर, देई माऊली जीवनाधार. त्या गाईचे दूध अमृत, त्याचे करावे दही ताक तूप. त्या गाईचे दूध अमृत, त्याचे करावे दही ताक तूप, त्याचे करावे दही ताक तूप. पूजेसाठी फुलवात शोभे छान, पूजेसाठी फुलवात शोभे छान, देई माऊली जीवनाधार, देई माऊली जीवनाधार. गाय कपिला किती सुंदर, गाय कपिला किती सुंदर, देई माऊली जीवनाधार, देई माऊली जीवनाधार. त्या गाईचे करा पूजन, पायी 33 कोटी देवांगण. त्या गाईचे करा पूजन, पायी 33 कोटी देवांगण. कपिला गाईचा महिमा अति थोर, कपिला गाईचा महिमा अति थोर, देई माऊली जीवनाधार, देई माऊली जीवनाधार. गाय कपिला किती सुंदर, गाय कपिला किती सुंदर, देई माऊली जीवनाधार, देई माऊली जीवनाधार. गाय कपिला किती सुंदर, देई माऊली जीवनाधार, देई माऊली जीवनाधार.